आदर्श. अहमदनगर जिल्ह्यात मिशन आपुलकी अभियानाअंतर्गत लोकवर्गणी आणि विविध कंपन्यांच्या सी एस आर निधीतून ग्रामीण आणि शहरी भागातल्या शाळांचा चेहरा मोहरा बदलला जात आहे. शिवाजीनगर नेप्ती इथली शाळा या अभियानाअंतर्गत हायटेक बनली आहे. या शाळेमध्ये राबवलेल्या विविध उपक्रमांमुळे इथल्या शाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता देखील उंचावली आहे.
नगर जिल्ह्यातील अनेक दानशूर व्यक्तींनी आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो हे भान ठेवून आणि काही कंपन्यांच्या खाजगी सामाजिक जबाबदारी निधीच्या माध्यमातून अनेक शाळा भौतिकदृष्ट्या समृद्ध झाल्या आहेत. असंच नेप्ती इथल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेचं रूप बदललं आहे. अहमदनगर शहराजवळील नेप्ती इथल्या पहिली ते सातवी या जिल्हा परिषद शाळेला अवघ्या दोन खोल्या होत्या. त्यांचीही स्थिती खूप खराब झाली होती. ही परिस्थिती सुधारण्यासाठी अहमदनगर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागानं मिशन आपुलकी अंतर्गत विविध कंपन्या आणि दानशूर व्यक्तींना शाळेसाठी मदत करण्याचं आवाहन केलं. यातून काहीजण पुढे आले आणि विविध माध्यमातून आलेल्या पस्तीस कोटी रुपयांपेक्षा अधिकच्या निधीतून या शाळेचा कायापालट झाल्याचं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर सांगतात.
मिशन आपुलकी या उप उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद अहमदनगर वेगवेगळ्या जे कंपन्या आहेत त्यांच्याशी संपर्क साधून त्यांचा सी एस आर मिळवण्याचा प्रयत्न करते आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो आहे की आजपर्यंत पस्तीस कोटी रुपयाचा सी एस आर मिशन आपुलकी अंतर्गत जिल्हा परिषद अहमदनगरने मिळालेला आहे. काही ठिकाणी आमचे पुस्तकंसुद्धा ते त्या ठिकाणी मिशन आपुलकी अंतर्गत ते देत आहेत. बरेच ठिकाणी शाले शाळेचे जे माजी विद्यार्थी आहेत ते शाळेला जे शिक्षण उपयोगी साहित्य आहे, जसं आपलं प्रोजेक्टर असो, इंटरॅक्टिव्ह बोर्ड असो, असे सुद्धा साहित्य त्या ठिकाणी देत आहेत आणि एक अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम हा आपण हाती घेतलेला आहे.
जिल्हा परिषदेच्या या शाळेची दुरवस्था पाहून सी जी पॉवर या कंपनीनं आपल्या खाजगी सामाजिक उत्तरदायित्व निधीच्या माध्यमातून शाळेला दुमजली इमारत उभारण्यात योगदान देत शाळेसाठी आवश्यक सामग्री दिली. यानंतर ही शाळा प्रशस्त, सुसज्ज आणि सर्व सुविधायुक्त झाली. यातून शाळेच्या शिक्षणाचा दर्जा वाढला असून शाळेच्या गुणवत्तेत वाढ झाली आहे. अतिशय रंजक पद्धतीनं विद्यार्थ्यांना धडे गिरवायला मिळत असून शाळेतील प्रवेश वाढत असल्याचं शाळेच्या मुख्याध्यापिका जयश्री ढवळे सांगतात.
जिल्हा परिषदेच्या मिशन आपुलकी अंतर्गत सी जी पॉवर कंपनीने आम्हाला सुसज्ज, सुंदर आणि हवेशीर अशी इमारत बांधून दिली. त्यांनी नुसतं इमारतच बांधून नाही दिली, तर त्या इमारतीमध्ये आम्हाला मुलांना बसण्यासाठी पन्नास benches, water filter, water cooler, printer, computer आणि दोन टेबल असं साहित्यसुद्धा आमच्या शाळेला दिलं. आणि पूर्वीची इमारत आणि ती गळकी आणि निर्लेखन झाल्यामुळे आमचे विद्यार्थी निघून गेले होते, परंतु ही इमारत झाल्यामुळे आता शाळेचा पट वाढायला मदत होत आहे आणि मुलांना सुसज्ज शैक्षणिक वातावरणामध्ये शिक्षण घ्यायला सोपे जाते.
आता खूप छान इमारत झाली आहे. आम्हाला खूप छान वाटते. आमच्या शाळेत नवे नवे उपक्रम राबवले जातात.
आमची शाळा मोडकळीला आली होती, साध्या पत्र्यांची होती. आम्हाला बसायला सुद्धा जागा नव्हती, पत्रे गळायचे. आम्ही एका एका वर्गात दोन दोन वर्ग बसायचो. आता नवीन इमारत झाली, मला खूप छान वाटत आहे.
शाळेत मिळत असलेल्या सुविधा पाहून अनेक खाजगी इंग्रजी शाळेत शिकणाऱ्या मुलांनी या शाळेत प्रवेश करण्यास सुरुवात केली. पालकही चांगले शिक्षण आणि मुलांना सुविधा मिळत असल्याचं समाधान व्यक्त करत आहे. शाळा अत्याधुनिक आणि प्रशस्त झाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंद निर्माण झाला असून आपल्याला आधुनिक शिक्षण मिळत असल्यानं विद्यार्थ्यांमध्येही उत्साह निर्माण झाला आहे. अहमदनगर जिल्हा परिषदेचा मिशन आपुलकी हा उपक्रम अनेक शाळांसाठी स्तुत्य ठरत आहे. आधुनिकतेचा स्पर्श झालेल्या या शाळांमधले विद्यार्थी नक्कीच उंच भरारी घेतील अशी आशा आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी संजय कुमार पाठक, अहमदनगर.